चिमूर तालुक्यातील नेरी जवळील तळोधी वनपरिक्षेत्र अंतर्गत नेरी क्षेत्रातील सावरगाव, कारघाटा, चिखलापार, खरकडा शेत शिवारातील अनेक झाडांची कंत्राटदारानं अमानुष कत्तल केली आहे. या प्रकरणी वनविभागानं शेतकऱ्यांवर कारवाई केली, मात्र अधिकाऱ्याला अभय देण्यात आलाय असा आरोप नागरिकांनी केला आहे. शेतशिवारातील नाल्याला अगदी लागून तसंच नाल्यातील आणि मुख्य मार्गावरील आंबे, साग, आजन, नीम यासह इतर अनेक झाडं तोडण्यात आली आहेत. ही कत्तल एक महिनापूर्वीपासून केली आहे. या प्रकरणी दोषींवर कारवाई व्हावी आणि वन विभागाच्या कोणत्या अधिकाऱ्यांची कंत्राटदारासोबत साटलोट आहे का याची सखोल चौकशी करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी, यासाठी प्रहार संघटनेनं वन विभागाच्या उपवनसंरक्षक वनविभाग ब्रह्मपुरी यांच्या कार्यालयात निवेदन सादर केलंय. मात्र या प्रकरणात वन विभागानं शेतकऱ्यांवर कारवाईचा बडगा उभारण्यात आल्याचे दिसतंय, पण शेतकऱ्यांचे खसरे आणि इतर कागदपत्र सादर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नसल्यानं वन विभागाच्या दुपट्टी धोरणाचा नागरिकात चर्चेला उधाण आलंय. त्यामुळे अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का असा सवाल आता नागरिक उपस्थित करतायत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे यांनी.
मी आता आलो आहे चिमूर तालुक्यातील वन विभाग ब्रह्मपुरी परिक्षेत्र तळोधी बालापूर उपक्षेत्र नेरी या कार्यालयामध्ये. आपण गेल्या 3 दिवसापूर्वी याच कार्यालयातून एक आपल्या स्टार महाराष्ट्र न्यूजवर बातमी प्रकाशित केली होती. ती म्हणजे अशी की अवैध वृक्षतोडची बातमी प्रकाशित केली होती. अवैध वृक्षतोड ही एक महिन्यापूर्वी झालं होतं आणि कारवाई मात्र झिरो होती. या संदर्भात आपण बातमी प्रकाशित केली होती. त्या कारवाईचं नेमकं काय स्वरूप आहे आणि नेमकी कारवाई ते कशा प्रकारे केलेली आहे, नेमकी कारवाई कोणावर केलेली आहे, याकरिता आज आपण या ऑफिसमध्ये आलो आहोत. आपल्यासोबत बोलण्यासाठी आज या ऑफिसचे क्षेत्रसहाय्यक साहेब राजशेखर साहेब आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. साहेब, जी 4-5 दिवसापूर्वी जी अवैध वृक्षतोड झाली त्या संदर्भात नेमकी कारवाई कुणावर केली आणि कशा पद्धतीची कारवाई केली?
पहिली कारवाई झाली आहे शेतकऱ्यावर इतर किसमच्या लाकडा बाबतीत. दुसरी कारवाई झाली सागवान लाकडं कापले त्यांच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यावर उत्तम भानुदा लहानुजी डांगे हे, त्याच्यानंतर जगदीश विजय जगदीश नाकाडे, जगदीश नाकाडे असे दोन इतर किसमचे झालेले आहे आणि एक झालेली आहे सागवानची डांगेच्या नावावर.
सागवान वगळता इतर झाडांवर किती बुडांवर कारवाई झाली आहे आणि किती शेतकऱ्यावर झाली आहे?
दोन शेतकऱ्यावर कारवाई झालेली आहे आणि पूर्ण जेवढे काही फोटो होते ते फोटो त्यांनी ॲक्सेप्ट केलेले आहे आणि त्यांच्यावर कारवाई केलेली आहे आणि माल त्यांच्या नावावर सुप्रत दिलेला आहे.
नक्कीच किती बुडं होते ते सागवान वगळता?
सागवान वगळता जवळपास 200च्या समथिंग समथिंग बुडं होते.
200 त्यांनी अवैध कत्तल केली.
हो,
आणि सागवानाचे किती बुड होते साहेब?
सागवानाचे 64 बुडं होते.
64 बुड होते.
64 बुडावर 68 म्हणजे 64 बुडं होते. 64 बुडावरचा माल पण सापडलेला आहे आणि फोटो पण मिळालेले आहे.
ते 64 बुडं ते शेतकऱ्याचेच होते.
शेतकऱ्याचेच होते.
त्यांच्या सातबाऱ्यावर आहे का?
आहे आहे लिगली साहेब हो.
त्यांच्या सातबाऱ्यावर आहे, लिगली सातबाऱ्यावर आहे. तुम्ही सातबारा चौकशी केला का? आपण पाहू शकता त्यांचा सातबारा सुद्धा या ठिकाणी आहे, ऑनलाईन काढलेला आहे. 64 बुडांचा समावेश कोणा ठिकाणी साहेब?
64 नाही, 69 बुडं समाविष्ट आहे, जास्त टिंबर समाविष्ट आहे.
हे हाताने लिहिलेलं दिसते इथं, आपण पाहू शकता तलाठी.
हे मला तलाट्याचं दिसतं.
अच्छा, आपण पाहू शकता
दाखव ना, सातबारा कोण देते?
या क्षेत्राचे तलाठी आहेत, त्यांनी हे हाताने लिहिलेलं सागवान आहे आणि या सातबाऱ्यात हाताने लिहिलेलं या ठिकाणी नमूद आहे. साहेब, मला एका शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर किती बुडं राहू शकतात वन विभागाच्या नियमानुसार?
अंदाजे त्याचे हजारे राहू शकते, 2000 राहू शकते. जसं जागेचं क्षेत्र आहे, एखाद्या शेतकऱ्याला समजा 5 एकर शेती पडीक आहे, त्याने जर समजा सागासारखं प्लांटेशन जर लावलं तर 2 बाय 2 वरचं अंतर जर डिस्टन्स जर काढलं तर जवळपास 5000पर्यंत पण झाडं राहू शकतात. म्हणजे एका हेक्टरमध्ये 2,500 या हिशोबाने जर आपण पकडले तर 5 एकरमध्ये जवळपास 5000 असं पण होऊ शकते.
अच्छा, त्या
शेतकऱ्याच्या लागवटीवर आहे ते.
एक महिना झाला अवैध कत्तल चालू आहे आणि आपण कारवाई ही कोणत्या तारखेमध्ये केलेली आहे? हा,
24/2/2024ला 24.
24/2/2024ला ही कारवाई केली आपण. आपल्याकडे कारवाईचं पत्र असेल ना?
कारवाईचं पत्र म्हणजे आपल्याला आपल्या वनरक्षकांनी कारवाई केलेली होती. वनरक्षक स्वतः जाऊन मोक्यावरती पकडलेलं होतं. त्या पिरियडमध्ये आपले कास्तकार जे बंधू आहेत ते हजर नव्हते. ज्या दिवशी कास्तकार बंधूंनी आपल्याला डॉक्युमेंट दिले त्यावरूनच त्याच्यावर आपण कारवाई केलेली आहे. म्हणजे कुठली कारवाई, तर सागाची कारवाई.
CR केलं की PR केलं?
शिवार maharashtra वृक्षतोड अधिनियम 1964 अंतर्गत वन गुन्हा नोंद केलेला आहे.
CR नक्कीच, म्हणजे ज्यांच्या सातबाऱ्यावर सागवान असतात त्यांचा तो CR होते. आणि PR ची कारवाई ही कशा प्रकारची होत असते?
सरकारी जंगलामध्ये राखीव वन, संरक्षित वन असे जर ठिकाणी जर असेल तर त्याच्यात प्युअर केलेला जातो.
कारवाई होताना आपल्याला अशा प्रकारचं दिसलं आहे की हा नाला आहे आणि नाल्याच्या पायथ्याशी ते सागाची वृक्षतोड झाली आहे. हे त्याच्या सातबाऱ्यावर नमूद आहे का?
सातबाऱ्यावर नमूद नाल्याच्या पायथ्याशी जे शेतकऱ्याच्या फक्त सातबाऱ्यावर झाडाची नोंद असते, नाल्याची नोंद वगैरे लिहिलेली नसते. त्याच्या जे आपण हे जर घेतलं चतुर्सीमेचा बाम, चतुर्सीमेच्या बामवर त्याची नाल्याची नोंद वगैरे केल्या जाते. पण शक्यतो शेतकऱ्याच्या धुऱ्यावर किंवा आजूबाजूचे झाड आहेत ते चढवून घेतल्या जाते पटवाऱ्याकडनं, त्याच हिशोबाने ते झाड होतात.
म्हणजे याचा अर्थ हे जे नाले आहे आणि त्याच्या पायथ्याशी जी कत्तल झाली आहे ती शेतकऱ्याचीच आहे, वन विभागाचं म्हणणं आहे तुमचं.
बिलकुल हो, शेतकऱ्याची
आणि त्या शेतकऱ्याच्या झाडावर तलाठी यांनी लिहून दिलेल्याप्रमाणे 89 सागवान आहे.
89 सागवान.
नक्कीच, ठीक आहे, धन्यवाद. हे होते क्षेत्रसहाय्यक रासेकर साहेब. जे अवैध कत्तल झाली आहे हे नाल्याच्या पायथ्याशी अवैध कत्तल झालेली आपल्याला पाहावयास मिळत आहे आणि ते कत्तल शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर नमूद केले आहे. आपण तलाठी यांच्याकडे जाऊन ते सुद्धा नमूद करणार आहोत की हा सातबारा तुम्ही हातानं कसं काय लिहून देऊ शकता, याचं सुद्धा आपण तलाठीकडून प्रश्न विचारणार आहोत आणि ते सुद्धा चौकशी करणार आहोत. महत्त्वाचं 89 झाडं त्या सातबाऱ्यामध्ये जसे नमूद केले आहेत त्याप्रमाणे शेतकऱ्याच्या जर सातबाऱ्यात झाडं असले तर त्यांना ते कारवाई करता येते. अवैध वृक्षतोड जर वन विभागाने जर सागवानाची जर अवैध वृक्षतोड केली तर ते प्युअर या अशा प्रकारची कारवाई होते असं क्षेत्रसहाय्यक रासेकर साहेबांचं म्हणणं आहे. नक्कीच आपण जुळून राहा स्टार महाराष्ट्र न्यूज सोबत. आपण परत भेटूया नेक्स्ट बातमीमध्ये, दुसऱ्या बातमीपत्रामध्ये. कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, चिमूर, चंद्रपूर.